महाराष्ट्राला ख्रिस्ती समाजाच्या एकजुटीचं दर्शन दाखवण्यासाठी म्हणून आपल्या जिल्ह्यातील तमाम सर्व संस्था, त्यांचे सर्व पाळक आणि सर्व माता बंधू भगिनी, आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो. आमचे बंधू या ठिकाणी जय मल्हार न्यूज ते आलेले आहेत. सर्व समाज माध्यमांच्या प्रतिनिधींना माझी विनंती आहे की माझं हे भाषण संपूर्ण महाराष्ट्रातल्या ख्रिस्ती समाजाला आम्ही ऐकवणार आहोत आणि महाराष्ट्राचं एक प्रकारचं आध्यात्मिक आणि सामाजिक नेतृत्व करणारा हा आमचा नंदुरबार जिल्हा आहे, हे शासनाला देखील आम्हाला दाखवून द्यायचं आहे. काय झालं, जो उठतो तो ख्रिस्ती समाजाच्या विरोधामध्ये बोलायला लागतो. प्रत्येक जण म्हणतो की सक्तीने धर्मांतर करतात. अरे, एक उदाहरण दाखवा ना. आमच्या शाळांमधून आजपर्यंत स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये कोट्यावधी विद्यार्थी शिकून गेलेत. आमच्या दवाखान्यांमधून कोट्यावधी आजारी बरे होऊन गेले. आमच्या सामाजिक संस्थांमधून अनेक आम्ही समाज विकासाची कामं केली. कोणाला आम्ही धर्मांतरित केलं? काहीही कारण नसताना धर्मांतर आम्ही सक्तीने करतो. आता हे आदिवासी आहे ना, भोळे बाबडे म्हणणार का तुम्ही? इंग्रजीमध्ये संदेश दिला तर ते समजतात, हिंदीमध्ये बोललं तर समजतात, मराठीमध्ये बोललं तर समजतात. या देशामधल्या सगळ्या भाषांमध्ये जो पण संदेश असेल तो ते समजतात, कारण तो ख्रिस्तापासून आहे, तो माणसापासून नाही. आणि असं असताना आम्ही काय भिकारी आहोत का? आम्ही काबाड कष्ट करणारे, आम्ही शेतकरी आहोत. आम्ही शिक्षण घेतलं, ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला, आम्ही व्यसनांचा त्याग केला, आम्ही चांगली शेती करायला लागलो, आमची मुलं शिकायला लागले, आमची मुलं नोकरी करायला लागले, सगळे अधिकार पदावर आता काम करत आहेत. मग अजून काय आम्ही लंगोटी लावून फिरायचं? हा, म्हणजे तुम्ही आम्हाला काय, जे आदिवासी आम्ही सातपुड्यामध्ये, डोंगरदऱ्यामध्ये लंगोट लावून फिरत होतो, तसंच आम्ही फिरायला पाहिजे का? आम्ही का नको सुटाबुटामध्ये फिरायला? आम्ही काय तुमच्यासारखे भिकारी आहोत? तो गोपीचंद किती भिकारचोट आहे तुम्हाला माहित आहे?
एका बाईचं मंगळसूत्र चोरलं असा हा माणूस म्हणतो, हा? म्हणजे असा माणूस म्हणतो की पाळकाला एक जर सैराट करा, म्हणजे सैराट करा म्हणजे तर मी पिक्चर पाहत नाही म्हणून मला माहित नाही, पण सैराट करा म्हणजे संपवा. अरे 11 लाख नाही ना, आम्ही 1 रुपया दिला तर तुला उचलून आणतील. हे तू आदिवासींना समजतो काय? ख्रिश्चन समाजाला पवित्र शास्त्राची शिकवण आहे, येशू ख्रिस्ताची शिकवण आहे. त्या शिकवणीनुसार आम्ही चालतो, वागतो, त्या आज्ञांचं पालन करतो, आम्ही संयमाने राहतो, शांतीने राहतो. याचा अर्थ असा समजू नका की आम्ही नेभळट आहोत. आम्ही चांगल्या चांगल्याची वाट लावून टाकायला समर्थ आहोत. ह्या आमच्या माता भगिनींना जर आम्ही एकदा सांगितलं ना, तर त्या गोपीचंदला पॅन्ट सुद्धा शिल्लक राहू देणार नाही त्याच्या अंगावर. काय समजतो तो? हलक्याने घेऊ नका. सांगलीला जी घटना घडली, एका महिलेने आत्महत्या केली. आता माता भगिनी आणि या समाजासाठी हा मी विशेष तुमच्या पुढे हा विषय टाकतो. ती विधर्मी होती, ख्रिस्ती नव्हती असं आम्ही वाचतो. ज्या परिवारामध्ये ती गेली होती ते ख्रिस्ती होते की नाही याच्याबद्दल पण शंका आहे. 5 वर्ष नांदत होती. 5 वर्ष नांदल्यानंतर 5व्या वर्षी तिने कुठल्या कारणासाठी तिने आत्महत्या केली कोणालाच माहित नाही. आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेले असताना आपण जी मागणी शासनाकडे करत आहोत, आम्ही म्हणतो की जे घडलं त्या घरामध्ये ते दुर्दैवी आहे. त्यांच्याबद्दल समस्त ख्रिस्ती समाज नंदुरबार हा त्यांच्याकडे प्रती सहानुभूती व्यक्त करतो, तो त्यांच्या पाठीशी आहे. आणि सरकारने त्या CID मार्फत त्याची, SIT मार्फत त्याची चौकशी करावी आणि संपूर्ण भारताला जे सत्य आहे ते भारतासमोर आणावं. कारण कोणी उठतो आणि एक घटना घडली, त्या बाईने आत्महत्या केली बिचारीने, म्हणून तुम्ही काय म्हणणार की ह्यांचं धर्मांतर बंद करा, ह्यांची प्रार्थना सभा पाडून टाका, यांना भक्ती करू देऊ नका, यांना प्रचार करू देऊ नका. म्हणजे आमदार माणूस शपथ घेताना जी शपथ आहे आमदाराची, ती शपथ घेताना त्याने त्या सभागृहामध्ये मान्य केलेलं असतं की मी कोणाही धर्माबद्दल, जातीबद्दल अपपार भाव ठेवणार नाही. याचा अर्थ काय आहे की मी द्वेषबुद्धीने वागणार नाही, तर मला संविधानाने जे अधिकार प्राप्त झालेला आहे पद, त्याचा मी सदुपयोग करेल, असा त्याचा अर्थ होतो. मग शासनाला आमची दुसरी मागणी आहे.